शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, BULDHANA. जिजाऊ ज्ञान मंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
Audio Jungle. Audio Jungle.
अरविंद पवार राज्यस्तरीय बेस्ट इंग्लिश टीचर अवॉर्डने सन्मानित. सोलापूर येथे समारंभपूर्वक करण्यात आले पुरस्काराचे वितरण. BULDHANA येथील भारत विद्यालय येथे कार्यरत व इंग्रजी विषयाचे तज्ज्ञ मार्गदर्शक शिक्षक अरविंद पवार यांना राज्यस्तरीय बेस्ट इंग्लिश टीचर अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. सारथी इंग्लिश स्पीकिंग क्लब सोलापूरतर्फे माध्यमिक गटात त्यांना हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. या पुरस्काराचे वितरण श्री सिद्धेश्वर महिला इंजिनिअरिंग कॉलेज सोलापूरचे प्राचार्य डॉक्टर तुकाराम चव्हाण यांच्या हस्ते 16 जून रोजी करण्यात आले. इंग्रजी ही जागतिक स्तरावरील ज्ञानभाषा असून त्यामध्ये विद्यार्थ्यांना कौशल्य प्राप्त व्हावे यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रमातून प्रयत्न करणाऱ्या शिक्षकांना हा पुरस्कार देण्यात येतो. शिक्षक अरविंद पवार यांनी या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न केले असून विविध विषयावरील तज्ज्ञ व्याख्याने त्यांनी दिली आहे. तसेच फुल ब्राईट फेलोशिप घेऊन त्यांनी क्लेअरमोंट, कॅलिफोर्निया येथे अमेरिकन शिक्षण पद्धतीचा अभ्यास केला आहे. आपल्या या ज्ञानाचा उपयोग BULDHANA शहरातील विद्यार्थ्यांसाठी ते करीत असतात हे विशेष. त्यांना प्राप्त झालेल्या या सन्मानाबद्दल त्यांचे विविध स्तरातून अभिनंदन होत आहे.